आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे असलेल्या आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघात शेतकऱ्यांना युरिया खत छापील किमतीपेक्षा जास्त दराने विकले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे या प्रकरणी तालुक्यातील गिरवली येथील शेतकरी भाऊसाहेब सईद यांनी कृषी विभागाकडे तक्रार दाखल केली असून कृषी विभागाने कारवाईचे आश्वासन दिले आहे सदर प्रकाराचा व्हिडिओ शेतकऱ्याने रेकॉर्ड केला तो पहिल्यांदा पाहूया

ते घोडेगाव येथील आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या कार्यालयात सहा ऑगस्ट रोजी युरिया खरेदीसाठी गेले युरियाच्या गोणीवर छापिल किंमत दोनशे सहासष्ट कर्मचाऱ्याने त्यांच्याकडून तीनशे रुपयाची मागणी केली भाऊसाहेब सईद यांनी याबद्दल विचारणा केली असता त्यांना वरच्या अधिकाऱ्यांशी बोला असे सांगण्यात आले त्यानंतर भाऊसाहेब सईद यांनी संघाच्या सचिवाशी संपर्क साधला सचिवांनी युरिया हवा असेल तर तीनशे रुपये द्यावेच लागतील नाही तर कुठेही घ्या असे उद्धटपणे सांगितल्याचे भाऊसाहेब सईद म्हणाले याशिवाय जास्त घेतलेल्या चौतीस रुपयाची कोणतीही अधिकृत पावती देण्यात आली नाही या प्रकारामुळे त्रासलेल्या भाऊसाहेब सईद यांनी अखेर तालुका कृषी अधिकारी सिद्धेश ढवळे यांच्याकडे तक्रार दाखल केली या प्रकरणी तालुका कृषी अधिकारी सिद्धेश ढवळे यांनी सर्व विक्रेत्यांनी शासनाने निश्चित केलेल्या दरानेच खत विक्री करणे बंधनकारक आहे जर कोणी जास्त दराने खत विक्री करत असेल तर शेतकऱ्यांनी तत्काळ कृषी विभागाकडे तक्रार करावी अशा विक्रेत्यांवर खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशीनुसार कठोर कारवाई केली जाईल असे स्पष्ट केले तसेच भाऊसाहेब सैद यांची तक्रार प्राप्त झाली असून यावर निश्चितपणे चौकशी करून कारवाई करण्यात येईल असे आश्वासनही त्यांनी दिले या प्रकारामुळे आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे भाऊसाहेब सईद यांनी या प्रकरणाचा हिशोब लावताना एक गंभीर मुद्दा मांडला आहे त्यांच्या मते जर तालुक्यात वर्षाला अंदाजे एक लाख युरिया गोणी विकल्या जात असतील आणि प्रत्येक गोणी मागे चौतीस रुपये जास्त घेतले जात असतील तर वर्षाला सुमारे चौतीस लाख रुपयांचा काळा बाजार होत आहे विशेष म्हणजे या पैशांचा कोणताही हिशोब संघाच्या नोंदवहीत ठेवला जात नाही या घटनेमुळे शेतकऱ्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत हा अतिरिक्त पैसा नक्की कोणाच्या खिशात जातो हा पैसा कर्मचारी स्वतःकडे ठेवतात की वरच्या अधिकाऱ्यांमध्ये वाटतात एखाद्या खाजगी कृषी सेवा केंद्रावर अशी घटना घडली असती तर कृषी विभागाने तात्काळ कारवाई करून परवाना रद्द केला असता मग खरेदी विक्री संघाच्या बाबतीत कारवाईला विलंब का संघावर नियंत्रण असणारे सहाय्यक निबंधक या प्रकरणाची दखल घेऊन कारवाई करणार का हे सर्व प्रश्न असल्याने शेतकऱ्यांच्या मनात खरेदी विक्री संघाच्या कामकाजाबद्दल संशय निर्माण झाला आहे या प्रकरणावर लवकरच योग्य ती कारवाई व्हावी व आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या अध्यक्षांनी सदर प्रकरणाचा खुलासा करावा अशी मागणी शेतकरी ठर करत आहेत मी भाऊसाहेब बोन सै पाटील गावगिरवली आज सकाळी मी खरेदी विक्री संघ डेपो घोडेगाव येथे युरिया खरेदीसाठी गेलो असता तिथं दोनशे सहासष्ट रुपयाची असणारे युरि युरियाची बॅग ज्याची पॉज मशीनवर रिसर आधार कार्ड पंचिंग करून दोनशे सहासष्ट रुपये येते किंमत येते त्याचे तीनशे रुपये सरसकट घेतले जातात त्यांना त्याचे विचारणा केले असता पावती मागितल्या असता ते पावती देत नाहीत आणि आमच्या सचिवांना विचारा गणेश होले साहेबांना फोन करा ते तुम्हाला सांगतील असं सांगितलं जातं आहे गणेश होले साहेब यांना मी विचारलं असतात त्यांचं उद्धटपणे उत्तर येतं आहे ते खरेदी विक्री संघाचे अंग आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे सचिव आहेत त्यांचं म्हणणं आहे जर परवडत असेल तर घ्या नाही घेऊ नका आणि कृषी खात्याला जरी तक्रार केली तरी काय हरकत नाही कृषी अधिकाऱ्यांना स तालुका कृषी अधिकाऱ्यांना सगळ्याविषयी माहिती आहे मी तालुका कृषी अधिकारी जे आहेत आपले ढवळे साहेब यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला त्यांनी सांगितलं असा कुठलाही प्रकार नाही आहे अशा वाढीव किमती देता येत नाही त्यांनी ॲग्रिकल्चर ऑफिसर अश्विनी यांचा मला नंबर फॉरवर्ड केला आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे तक्रार करा आम्ही त्याच्यावर चौकशी करू असं सा सांगितलेलं आहे माझं म्हणणं असं आहे की जर दोनशे सासष्ट रुपये ही जर एम आर पी आहे तर त्याचा कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांना असं शेतकऱ्यांकडून वाढीव पैसे घेण्याचा चौतीस रुपये घेण्याचा कुठलाही अधिकार ना तर खरेदी विक्री संघाच्या दुकानदाराला आहे ना खाजगी कृषी केंद्रांना आहे आज गिरवली गावातले बहुतेक शेतकरी हे जुन्नर आणि तांबेगावच्या बॉर्डरवर असल्यामुळं काही शेतकरी सावरगावमध्ये जाऊन घेऊन येतात ते दोनशे सत्तर रुपयाला विरायची बॅग दिली जाते आणि इथं घोडेगावमध्ये मात्र घोडेगावमध्ये मात्र आंबेगाव तालुक्यामध्ये तीच बॅग तीनशे रुपयाला काही लोक तीनशे वीस रुपयाला विकताना दिसून येत आहेत तर याच्यावर कारवाई झाली पाहिजे याची चौकशी झाली पाहिजे आणि जी की शेतकऱ्यांची जी लूट आहे ही कुठेतरी थांबली पाहिजे असं माझं म्हणणं आहे हे जे काही वर्षी चौतीस रुपये आहेत दोनशे सासष्टच्या वर्षी चौतीस रुपये जे घेतले जात आहेत हे माझ्या माहितीनुसार ही त्या दुकानदारांची वाढीव जो आहे वाढीव नफा कमावण्याचा याच्यातून टीका केलं जाते कारण एम आर पीमध्ये त्यांचं जे कमिशन आहे ते ॲड होऊन येत असतं त्याच्यामुळे अशा पद्धतीने शेतकऱ्यांची ही जी लूट आहे याची चौकशी झाली पाहिजे आणि आपल्या आंबेगाव तालुक्याचे भाग्यवी जाते आमदार साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालावं अशी हो। माझी त्यांना विनंती आहे यांची लायसन्स कॅन्सल झाली हो पाहिजे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे यांच्या चौकशी झाल्या पाहिजेत हे कुठल्याही प्रकार आज आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघावर सुद्धा ऑनलाइननी पैसे घेण्याची कुठलीही सुविधा ते हे करत नाही आहेत कारण ऑन अकाउंट त्यांना पैसे नको आहेत त्यांना सगळे पैसे कॅश नाही लागतात शेतकऱ्यांनी तिथं कॅशने पैसे द्यायचे मग त्यांनी सांगायचं सुट्टी नाही आहेत त्यासाठी अडवणूक करायची आणि अक्षरशः शेतकऱ्यांना नाडवलं जात आहे त्यांना जर एवढी वाढीव किंमत द्यायला जर नकार दिला तर ते सरळ सरळ सांगतात की घेऊ नका तुम्हाला परवडत नाही घेऊ नका असं गणेश फुले जे सचिव आहेत त्यांचं धडधडीत म्हणणं आहे तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न